की आता दोन सप्टेंबरला जो जी आर निघाला त्यानंतर त्याच्या त्या संदर्भात कार्यवाही केलेली आहे की नाही ते पाहावं लागेल. आणि शेवटी जी प्रमाणपत्र दिली गेली आहे ती योग्य आहे की नाही ते सुद्धा पाहण्याचा आग्रह आम्ही कालच धरलेला आहे आणि आम्ही त्या चेक करू. आणि कालच महसूल मंत्री आणि ओबीसी समितीच्या बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलं की जर अशा रीतीने जर चुकीची प्रमाणपत्र किंवा फेक किंवा ओव्हर रायटिंग असलेली अशा प्रकारचे जर काही दस्तावेज जर सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू. तर ठीक आहे ना, आता दिली तर आम्ही कारवाई सुद्धा करू आणि कोर्टात सुद्धा आम्हाला त्या त्याचा फायदा होईलच किंवा लवकरात लवकर याची सुनावणी व्हायला पाहिजे, कारण मंत्र्यांनी द्यायला सुद्धा सुरुवात केली.
Bureau report, H N Network.